छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
कन्नड तालुक्यातील जिल्हा परिषद बिलवाडी लोहगाव शाळेतील विद्यार्थ्यांनी शालेय जीवनासोबतच व्यावहारिक ज्ञान देखील मिळावं म्हणून आनंदनगरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यात विद्यार्थ्यांनी अठरा स्टॉल उभारले होते. दिवसभरात विविध पदार्थांच्या विक्रीतून जवळपास सहा हजार पाचशे रुपयांची कमाई केली आहे. शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष सोमनाथ मनगटे, उपाध्यक्ष आशा तडवी आणि सोमनाथ मनगटे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. विद्यार्थ्यांना शिक्षणासोबत व्यावहारिक ज्ञान मिळणं देखील गरजेचं असतं. यासाठी विद्यार्थ्यांना शिक्षणाबरोबरच व्यवसाय कसा करावा लागतो आणि त्यातून दोन पैसे मिळवताना कशा प्रकारे अडचणीला तोंड द्यावं लागतं याचा अनुभव यावा म्हणून शाळेत आनंदनगरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. उपक्रमामध्ये शाळेतील तब्बल अठरा विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवत आपली कला सादर करण्याचा प्रयत्न केलाय. मेळाव्यामध्ये सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांनी घरूनच साहित्य बनवून आणलं होतं. थोडक्यात chicken biryani, samosa, vada pav, veg pulao, veg biryani, panipuri, भेळ, लस्सी, शेंगदाणा चिक्की, सोनपापडी, ढोकळा इत्यादी पदार्थ आणून शालेय आवारात स्टॉल लावले. विद्यार्थी खरेदी करण्यासाठी आलेल्या ग्राहकांना आकर्षित करण्याचा प्रयत्न करत होते. या मेळाव्याला एक प्रकारे बाजाराचे स्वरूपच प्राप्त झाले होते. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक झोंड सर, वाघमारे मॅडम आणि लोहगाव येथील ग्रामस्थ आणि बिलवाडी येथील ग्रामस्थ तसेच शालेय व्यवस्थापन समितीचे पदाधिकारी, ग्रामस्थ, तरुण मित्रमंडळींची उपस्थिती होती. स्वतःची कामे स्वतःच करावी, विद्यार्थ्यांना स्वयंशिस्तीचे धडे लहानपणापासूनच मिळावे आणि ते पालकांवर अवलंबून न राहता स्वतःची कामे स्वतःच करावी या दृष्टिकोनातून शाळेत हा उपक्रम राबवण्यात आलाय. या उपक्रमाला विद्यार्थ्यांनी उत्तम प्रतिसाद दिलाय. या प्रतिसादाला पालकांनीही आवर्जून भेट देऊन विद्यार्थ्यांनी तयार केलेले अन्न हे खाऊन पाहिले. विद्यार्थ्यांच्या कौतुकास्पद कामगिरी पाहताना पालकांबरोबर शिक्षकांनाही समाधान वाटलंय. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सत्यम गवळी, कन्नड.